उन्हाळ्यामध्ये कैरीची चटणी तर बनवलीच जाते, तशीच आज कैरीची चटणी मी तुम्हाला दाखवणार आहे. चटपटीत चविष्ट अशी कैरीची चटणी अगदी पटकन बनवून तयार होते. चला तर बघूया.
नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये.
Kairichi chutney बनवण्यासाठी मी इथे कैरी बारीक चिरून घेतली आहे, त्याचप्रमाणे खोबरं देखील काढून घेतलं आहे. तुम्ही खोबरं जे आहे ते खिसून घेतलं तरी देखील चालेल. मी इथे सुरीने कापून घेतलं आहे. त्याचप्रमाणे लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. आता आपण मिक्सरच्या जारमध्ये सर्व साहित्य एकत्र करून घेऊया. इथे मी एक वाटी खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं आहे. त्याचप्रमाणे 1 इंच आलं आणि 4-5 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. त्याचप्रमाणे तिखटाप्रमाणे तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट आवडतं त्याचप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मी इथे एक लाल मिरची देखील घेतली आहे ओली. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतले आहेत. मूठभर छान कोथिंबीर घेतली आहे, देठीसकट कोथिंबीर घ्यायची आहे आणि कढीपत्त्याची एक काडी घेतली आहे. त्याचप्रमाणे त्यामध्ये आता आपण जो कापून घेतलेली कैरी होती ती कैरी टाकून घ्यायची आहे. कैरी सोलून साल काढून कापून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे त्यामध्ये अर्धा चमची जिरं टाकून घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सर्व टेस्ट बॅलन्स करण्यासाठी आपण इथे साखर टाकत आहोत अर्धा चमची. हे सर्व साहित्य जे आहे ते आपण पाणी न टाकता आधी रवाळ असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व छान एकजीव होतं. हे बघा, आता मी यामध्ये पाणी न टाकता असंच वाटून घेतलं आहे. आता आपण यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून छान अशी पेस्ट करून घेणार आहोत. अगदी पटकन आणि झटपट होणारी ही चटणीचा प्रकार आहे. पाणी टाकल्यानंतर छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, आपली चटणी बनवून तयार आहे. मी यावरून फोडणी नाही करून घेत आहे. हे बघा, छान अशी कन्सिस्टन्सी आली आहे. तुम्हाला जर अजून पातळ चटणी हवी असेल तुम्ही आणखीन यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊ शकता. मी ह्याचप्रमाणे चटणी सर्व करणार आहे. खूप पटकन अशी चटणी बनवून तयार होते. फोडणीची चटणी जर तुम्हाला कशी करायची त्याची रेसिपी हवी असेल तर ती देखील माझ्या चॅनलवरती उपलब्ध आहे. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन नक्की क्लिक करा, त्यामुळे नवनवीन येणाऱ्या व्हिडिओंचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मेसेजद्वारे मिळत राहतील. चटणीचे बरेचसे प्रकार मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केले आहेत आणि त्याची एक प्लेलिस्ट देखील बनवली आहे, तुम्ही ती बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही चेक करू शकता. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.